रावणाच्या नाभीत अमृत होते. जोपर्यंत भगवान श्रीरामांनी रावणाच्या नाभीवर प्रहार केला नाही तोपर्यंत रावणाचा मृत्यू होत नव्हता. पण रावणाच्या नाभीत अमृत कसे आले? रावणाला अमरत्व लाभल्याचे तुम्ही रामायणातही ऐकले असेल. प्राचीन धार्मिक ग्रंथ आणि मान्यतेनुसार रावणाच्या नाभीत अमृतरोपण करण्यात आले होते, ज्यामुळे रावण अमर झाला. म्हणूनच रावणाचा वध करणे ही साधी गोष्ट नव्हती. परंतु हे अमृत रावणाच्या नाभीत कसे स्थापित झाले हे जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल. धार्मिक ग्रंथानुसार एकेकाळी बाली आणि रावणामध्ये युद्ध झाले होते. ह्या युद्धात रावणाला अंतर्गत जखमा झाल्या, त्यामुळे रावण खूप आजारी पडला. रावणाच्या ह्या अवस्थेने मंदोदरी खूप चिंतित झाली आणि तिने मनात निश्चय केला की ती रावणाला अमर करेल. मंदोदरीने आपल्या पतीला अमर करण्यासाठी तिच्या पालकांची मदत घेतली. मंदोदरीने तिच्या आई-वडिलांना गाठून सर्व काही सांगितले. त्यामुळे चंद्रलोकातून अमृताचे भांडे आणून तिच्या आई-वडिलांनी रावणाला अमर करण्याचे मान्य केले. पण अडचण अशी होती की मंदोदरीला उडून जाण्याची ताकद नव्हती. म्हणून मंदोदरीच्या आईकडे ही शक्ती होती. त्यानंतर मंदोदरीच्या आईने मंदोदरीला सर्व अधिकार दिले होते, कारण मंदोदरीची आई देवी स्त्री होती. मंदोदरीला आईकडून अधिकार मिळाले आणि ती चंद्रलोकात गेली. चंद्रलोकात जाऊन मंदोदरीने आपल्या पतीच्या म्हणजेच लंकापती रावणाच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजेचे निमित्त करून चंद्रदेवासमोर नाटक रचले. चंद्रदेव आणि तिथल्या देवतांना समजू शकले नाही की मंदोदरीची युक्ती काय आहे, मंदोदरी इथे का आले आहे. तसे एक सामान्य व्यक्ती हे अमृताचे भांडे चोरू शकत नाही, कारण मंदोदरीच्या वडिलांनी स्वर्गात त्याची स्थापना केली होती. तेही खूप चमत्कारी आणि ह्या कलशाची स्थापना विद्युत शक्तीने केली, जेणेकरून ते कोणी घेऊ शकणार नाही. एकदा माणूस आकाशातून उडत आला तरी त्याच्या खालून खूप विषारी वायू बाहेर पडतात, त्यामुळे एखाद्याचा मृत्यू होतो आणि माणूस त्याच्या जवळून जरी चालला तरी त्याचा मृत्यू निश्चित असतो, कारण त्याच्या आजूबाजूला गरम लाव्हा बाहेर पडत असतो. त्यामुळेच हे अमृताचे भांडे चोरणे ही सामान्य माणसासाठी सामान्य गोष्ट नव्हती.
चंद्रलोकात असा नियम आहे की वर्षातून एकदा अश्विन महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच शरद पौर्णिमेला चंद्रदेव तिथून अमृताचे हे भांडे बाहेर काढतात आणि लोकांच्या कल्याणासाठी काही थेंब पृथ्वीवर टाकतात. पृथ्वीची आता मंदोदरी समोर एक संधी होती, कारण मंदोदरी गेल्याच्या दोन दिवसांनी पौर्णिमा होती. त्यामुळे मंदोदरीला अमृताचे भांडे चोरण्याची चांगली संधी मिळाली. चंद्रदेव होताच पौर्णिमेच्या रात्री अमृताचे भांडे बाहेर काढले. नंतर रावणाची पत्नी मंदोदरी संधी मिळताच अमृताचे भांडे चोरून पळू लागली. त्यामुळे देवतांना हे कळले आणि देवांनी मंदोदरीचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर मंदोदरी खूप घाबरली आणि तिने देवलोकातील खिडकीत अमृताचे भांडे सोडले आणि तिच्या अंगठीत अमृताचे काही थेंब भरून त्यावर ग्रहाची अंगठी घातली आणि ती घेऊन गेली. मंदोदरी अमृत घेऊन पृथ्वीवर पोहोचली होती. रावणाला अमर करण्यासाठी मंदोदरीने तिचा मेहुणा बिभीषणाचा आधार घेतला. धर्म, उपासना आणि सकारात्मक स्वभावाची विचारसरणी असणारी लंकेतील ती एकमेव व्यक्ती होती. मंदोदरीने हा सगळा प्रकार बिभीषणाला सांगितला. सुरुवातीला बिभीषणाने त्याला विरोध केला, पण मंदोदरीला खूप समजवल्यावर तो तयार झाला. पण बिभीषणाने एक अट घातली की हे आम्हा दोघांशिवाय कुणालाही कळू नये. रावणाची पत्नी मंदोदरीनेही हे मान्य केले आणि शरद पौर्णिमेच्या दिवशी तिने ह्या अमृताचा एक थेंब रावणाच्या नाभीत टाकला. पौर्णिमेच्या रात्री मंदोदरी आणि बिभीषण यांनी रावणाला अशोक वाटिकेत बोलावले आणि काही औषधी वनस्पती देऊन रावणाला बेशुद्ध केले. रावण बेशुद्ध झाल्यावर बिभीषणाने त्या अमृताचे थेंब रावणाच्या नाभीत कमळनाळ पद्धतीने बसवले. त्यामुळे रावण अमर झाला. आपल्या शरीरातील सर्व नसांचे केंद्र नाभीमध्ये असते. म्हणूनच जर अमृत नाभीपर्यंत पोहोचवले तर ते आपल्या शरीराच्या प्रत्येक नाडीपर्यंत पोहोचते. म्हणूनच बिभीषणाने नाभीचीच निवड केली. त्यामुळे रावण अमर झाला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.